ABG Katta या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. बेल आयकॉनला क्लिक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. मामा, हा कितवा डोस आहे? हा कितवा डोस मारता मामा? थोडा इकडे मारा ना, इकडे साईडला मारा जरा. आपण इथे आंब्याची फवारणी करत आहोत. आणि त्या पद्धतीने बघा पंप आहे. फवारणी करत आहे. हे बघा, अशी फवारणी मारत आहे. हे बघा, आपण फवारणी मारत आहे. हे आपण त्यांचा हे हे औषध वेगळ्या प्रकारचे औषध आहे आपण मारत आहे. आणि हे फवारणी होते बघा, आंब्याचा मोहर आहे बघा. हा आंब्याचा मोहर आहे, त्याला करपा पडू नये म्हणून आपण ही फवारणी मारत आहे. हे बघा, हे बघा. दादा बस, ओके. आता आंब्याचा मोसम चालू आहे, थंडी पडते, त्यामुळे चांगलं मोहरलेलं आहे आणि त्याच्यामुळे कसं आहे, थंडी आहे, थोडंसं गरमी आहे, थोडंसं त्याच्यामुळे रोग पडण्याची शक्यता असते. म्हणून आपण आपल्या बागेवरती, आपल्या बागेत आहे काजू असेल, आंबे असेल, त्याच्यावरती आपण फवारणी करत असतो. त्याच्यामुळे मोहर टिकतो. किंवा हे जे आहे बघा, हे आंब्याचे मोहर आपल्याकडे आलेलं आहे, व्यवस्थित मोहर फुटतो आणि त्याच्यामुळे काय होतं आहे की आपला जो हे आहे म्हणजे बागायत आहे, आंबे चांगले धरतात. त्याच्यामुळे आपण जास्तीत जास्त लवकरात लवकर 2 ते 3 वेळा आपल्याला ते फवारणी करावी लागते. या ही पहिली, आता दुसरी फवारणी चालू आहे. आता तुम्हाला मी औषधं वगैरे दाखवली आहेत कसे, तेव्हा ही आमची बागायत आहे. हे फळमाशा वगैरे किंवा काय आंब्यावर येतात, त्यासाठी आपण हे असं लावत असतो. त्याच्यावर हे बघा बारीक बारीक असे डंगे वगैरे येतात. हे बघा, आतमध्ये आपण हे औषध लावतो. हे बघा, दिसतं का? हां, त्याच्यामुळे त्या ज्याला किडे वगैरे येतात. हे बघा, आतमध्ये दिसतं ना किडे, ते आतमध्ये येतात आणि मग त्या आपण त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं. पाणी ठेवल्यानंतर ते फळमाशी असते आंब्यावरची वगैरे, ती त्याच्यात जाते आणि मरते. हे आपण करतो.
किती छान आहे बघा. हे आपलं कोकमीचं झाड आहे. ह्याच्यात खूप कोकमी येतात. हे आपण विहिरीजवळ आहे, कोकमीचं झाड आहे. हां. जे काय असं होतं, आंब्याच्या बाजूला वगैरे गवत वगैरे वाढतं, त्याच्यासाठी आपण हे प्लॅस्टिक टाकतो. त्याच्यामुळे काय होतं, गवत निर्माण होत नाही आणि तणमोक्ष मुक्त राहतं. हे आपलं बागायत आहे ती. हे बघा, हे जवळजवळ एक 3-4 वर्षाचं झाड आहे आंब्याचं. हे बघा, हे काय, हे बघा, हे बघा, ही छोटी झाडं आहेत. हे बघा, ती चांगली राहावी, सुरक्षित राहावी त्यांना, त्याच्यासाठी आपण खाली कवर टाकत असतो. मोरले ते बघा, आपण यांना काजूलासुद्धा फवारणी करतो. त्यांना नैसर्गिक आपण त्यांना फवारणी करतो. त्याच्यामध्ये तुमची गोमूत्र मारायचं थोडंसं, त्याच्यामध्ये गोमूत्र मारल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ते मारायचं, म्हणजे सेंद्रिय आपण फवारणी करतो. विळा आहे, त्याच्यामुळे आपले मधुगडी वगैरे जे काढते जाते त्याच्यासाठी काढली जाते. बघा आता दादा आपले काढताय. विहिरीच्या बागेत आलेलो आहे. ही जी विहीर आहे ती खूप जवळजवळ 400-500 वर्षापूर्वीपासूनची विहीर आहे. त्याच्यामध्ये कसं आहे, लोकं तेव्हा पाणी वापरायचे. हिला गेनुबाईची विहीर असंही म्हणतात किंवा सतीची विहीरही म्हणतात. ही जवळजवळ 300 वर्षापूर्वीची आहे. म्हणजे ज्या टायमाला आमची आजी पणजी कोणती ती सती गेली होती तेव्हा ही विहीर बनवली होती. तिचं मंदिर तिकडे आहे, ते आपण दाखवूच. ही आता आपण बागेत आलो आहे म्हणून ही विहीर दाखवत आहे. जास्त खोल नाही, ती जवळजवळ नाही बोललात तरी 10 फूटच खोल आहे. आणि तिचं पाणी हे अख्ख्या गावाला पुरायचं आणि आजही पुरतं. पण काय झालं आहे, आपल्याकडे ती योजना आली आहे, नळपाणी योजना असेल किंवा काय, त्यामुळे ह्या विहिरीवर थोडंसं लोकं येत नाहीत. ही धुण्यासाठी वगैरे वापरली जाते. आणि हिचं कसं आहे, ह्या बागेमध्ये इकडे बघ, ह्या बागेमध्ये आपलं जायचं आहे. नारळाचं झाड आहे, जवळजवळ 100-150 वर्षापूर्वीचं नारळाचं झाड आहे.